शहादा येथील लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी शेतकरी सुतगिरणीची पंचवार्षिक निवडणुकीसंदर्भात जाहीर सभा दिनांक दहा फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी चार वाजेला विकास हायस्कूल प्रांगणात ठेवण्यात आली. तरी या सभेत संस्थेचे सर्व सभासद, शेतकरी बांधव व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, तरुण बांधव, हितचिंतक व मित्रपरिवार यांनी उपस्थित राहावे असे आवाहन अभिजित मोतीलाल पाटील यांनी केलं आहे. Prashna Chinha News network, शहादा. अभिजित मोतीलाल पाटील हे काय म्हणालेत आपण पाहूयात.
लोकनायक जयप्रकाश नारायण शेतकरी सहकारी सुतगिरणीचे सर्व सन्मान्य सभासद, ज्येष्ठ तरुण बांधव आणि परिसरातील शेतकऱ्यांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सुतगिरणीची निवडणूक लागलेली आहे. या संदर्भात आम्ही काय भूमिका घेतली पाहिजे यासाठीचं एक पत्रक आम्ही प्रसिद्ध केलं होतं. त्यात आम्ही तीन प्रश्न विचारले होते. त्यात सुतगिरणी सुरू झाली पाहिजे का, सुतगिरणीची निवडणूक झाली पाहिजे का, किंवा सुतगिरणीचं संचालक मंडळ हे सामंजस्याने तयार झालं पाहिजे का, असे तीन प्रश्न आम्ही विचारले होते. या संदर्भातील लोकांचे अभिप्राय मोठ्या संख्येने आमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते सांगण्यासाठीची आणि आमची भूमिका जाहीर करण्यासाठीची एक जाहीर सभा दिनांक दहा फेब्रुवारी शनिवारी संध्याकाळी चार वाजता विकास हायस्कूल शहादाच्या प्रांगणामध्ये आम्ही आयोजित केलेली आहे. सध्या अनेक अवांतर विषय आणून मूळ मुद्दा भरकटवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु मूळ मुद्दा हाच आहे की ही संस्था सुरू झाली पाहिजे का, या परिसराला गतवैभव मिळालं पाहिजे का, आणि त्याच्यासाठीची आमची भूमिका आहे ती जाणून घेण्यासाठी आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशा प्रकारची विनंती आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने करतो. त्यासोबत ज्या लोकांना काही कारणास्तव या सभेस येणं शक्य नसेल त्यांनी अभिजित दादा पाटील फेसबुक लाईव्ह लिंकच्या माध्यमातून सुद्धा हा संपूर्ण कार्यक्रम आपण बघू शकतात. तर आपण सगळेजण या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हाल अशा प्रकारची नम्र विनंती आपण सर्वांस करतो आणि थांबतो. धन्यवाद.